पहिली माझी ओवी ग सावित्रीबाई फुल्यांना, गिळून सारा अपमान शिक्षित केले महिलांना. दुसरी माझी ओवी ग राजमाता जिजाऊंना, शिवरायांसारखे शूर घडवून स्वराज्य दिले जनतेला. तिसरी माझी ओवी ग आनंदीबाई जोशींना, प्रतिकूल परिस्थितीमध्ये उंच त्यांचा झोका गेला. चौथी माझी ओवी ग राणी लक्ष्मीबाईंना, पाठीवरती बांधुनी पुत्र झुंज दिली इंग्रजांना. पाचवी माझी ओवी ग विजयालक्ष्मी पंडितांना, प्रथम महिला राज्यपाल मुजरा मुचा तयांना. सहावी माझी ओवी ग इंदिरा गांधींना, पंतप्रधान पदावरणी उन्नत केले भारत मातेला. सातवी माझी ओवी ग कल्पना चावलांना, पंख लेऊनी स्वप्नांचे शिवण्या गेली गगनाला. आठवी माझी ओवी ग सिंधुताई सपकाळांना, पदर घालुनी मायेचा ग ऊब दिली अनाथांना. नववी माझी ओवी ग प्रतिभाताई पाटलांना, महिला राष्ट्रपती म्हणून सलामी दिली तिरंग्याला. दहावी माझी ओवी ग भारतगान कोकिळेला, जादुई स्वराने मंत्रमुग्ध केले दिदीनी साऱ्या जगताला. अकरावी माझी ओवी ग ज्ञात अज्ञात मातांना, अंतिम माझी ओवी ग ज्ञात अज्ञात मातांना. वंदन करूया आपण सारे थोर त्या विभूतींना, वंदन करूया आपण सारे थोर त्या विभूतींना.